नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर इथं आहे हे गुढीपाडव्याची सकाळ. तर सकाळी मी आंघोळ वगैरे झाल्याच्यानंतर देवपूजा वगैरे करून घेतलेली होती. नंतर इथं मी गुढीला अशी साडी साडी घालण्यासाठी इथं प्लेट्स बनवून घेत आहे. जसं आपण घालतो तशाच इथं प्लेट्स बनवायच्या असतात. आम्ही काय करतो, दरवर्षी ना खिडकीमध्येच अशी गुढी लावतो, पण यावर्षी म्हटलं नको खिडकीमध्ये, बाहेर दरवाजामध्ये जागा आहे तर आपण दरवाजामध्येच लावूया. तुम्ही तर बघितलं की मी गुढीसाठी लागणारी गाठी वगैरे जी असते, गोडशेव, ती मी घरीच बनवलेली होती. तर आता अशा प्रकारे मी इथं हे साडी करून घेतलेली आहे, ब्लाऊजसुद्धा लावून घेतला. इथं ही गाठी बनवून घेतलेली, ती लिंबाचा ढाळा, आंब्याचा ढाळा असे सर्व व्यवस्थित असं बांधून घ्यायचं असतं. गुढी बघू शकता तयार झालेली आहे. दरवेळेला आम्ही खिडकीत ठेवतो, यावेळेला म्हटलं नको, दरवाजामध्ये जागा आहे तर व्यवस्थित दरवाजामध्ये लावूया. तर बाहेर अशी छान अशी रांगोळी काढलेली आहे. आता रांगोळीचा शूट घ्यायचं राहून गेलं. छान अशी रांगोळी मग मस्त इथं मी गुढीची पूजा वगैरे करून घेतली, नैवेद्य वगैरे दाखवून घेतला. नंतर मग आम्ही इथं नारळ वगैरे फोडला. तुम्ही बघू शकता इथं मी आता पूजा करून घेत आहे. इथं दरवाजामध्ये लावली तर छानच वाटत होतं. वगैरे फोडलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जेवणामध्ये मी इथं बनवलेले आहे छोले, डाळ, भात, पुरी, पापड आणि श्रीखंड असं होतं आमचं कालचं जेवण. तर कसा वाटतोय तुम्हाला हा आमचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि हो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला subcribe करायला मात्र विसरू नका. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका. Bye bye.